मंडळी, पिंपळाचा वृक्ष भरपूर ऑक्सिजन तर देतोच, पण ज्योतिषशास्त्रात समृद्धी, आरोग्य, शांती, आनंद मिळण्यासाठी पिंपळाच्या झाडाचे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. पिंपळाच्या वृक्षाखाली जर भगवान शिवाला रुद्राभिषेक केला तर व्यक्ती अपार संपत्तीचा मालक होतो, समृद्ध होतो, असे स्कंदपुराणात लिहिले आहे. पिंपळाच्या झाडाखाली जर व्यक्तीने यज्ञ केला तर कोणत्याही प्रकारच्या असाध्य रोग व्यक्तीला असेल तर व्यक्ती रोगमुक्त होते. पिंपळाच्या झाडाखाली महामृत्युंजय मंत्र केला असता तो मंत्र सिद्ध होतो. शनीच्या भयंकर दोषांपासून आणि प्रकोपांपासून मुक्ती मिळविण्यासाठी पिंपळाच्या वृक्षाची पूजा केली जाते. शनिदेवांच्या कुंडलीतील अनेक दोषांचे पिंपळाच्या पूजनाने निवारण होते. पिंपळाला जल अर्पण करून तिथे दिवा लावण्याने व्यक्तीच्या आयुष्यात संपन्नता, शांती येते. ज्या व्यक्तींना शनीची साडेसाती, ढय्या म्हणजेच अडीचकी, महादशा, अंतर्दशा चालू असेल तर कुंडलीतील शनीची खराब स्थिती असेल जर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये, तर व्यक्तीने एक तांब्याभर पाणी, त्यात थोडे कच्चे दूध आणि गोड जे घरात असेल ते म्हणजे साखर किंवा गूळ किंवा थोडेसे मध त्या पाण्यामध्ये घालावे व त्यात थोडे काळे तीळ घालून हे पाणी 45 दिवस नियमित पिंपळाच्या झाडाला घालावे. त्यामुळे 45 दिवसात चमत्कार झाल्यासारखे त्या व्यक्तीला आयुष्यातील अनेक कष्टांपासून मुक्ती मिळते व व्यक्ती सुखी व आनंदी जीवनाचा अनुभव करायला लागते. आपल्याला मिळालेली ही माहिती आपण जरूर इतरांबरोबर शेअर करावी, त्याने आपलेही पुण्य वाढते. पिंपळाच्या झाडाखाली हनुमानजींचे ध्यान, पूजन, नामस्मरण, स्तवन केल्याने हनुमान आशीर्वाद देतात आणि साधकाची मनोकामना पुरी करतात. धनप्राप्तीसाठी पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग स्थापन करून त्याचे पूजन, अर्चन करावे. कमीत कमी 5 किंवा 11 माळ ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय मंत्राचा जप करावा. काही दिवस नियमित साधना केल्यानंतर व्यक्ती कर्जमुक्त होते आणि त्याची आर्थिक स्थिती सुधारते. सकाळ संध्याकाळ शिवलिंगाला धूप दीप करावे. आपण व्यस्त असल्यास घरातील कोणीही दिवा, धूप, दीप करू शकते, परंतु सकाळ संध्याकाळ दिवा लावणे आवश्यक आहे. संध्याकाळी पिंपळाची पूजा नक्की करावी. शनिवारी पिंपळाची पूजा अतिशय श्रेष्ठ आहे. त्यामुळे आरोग्य, संपदा, दीर्घायू, आपल्या परिवाराची समृद्धी, प्रगती यासाठी शनिवारी पिंपळाला पाणी घालणे व त्याच्या खाली दिवा नक्की लावावा.
सनातन संस्कृतीमध्ये सर्व देवांचा निवास पिंपळाच्या झाडात असल्याचे सांगितले जाते. सर्व देवांचे स्थान पिंपळ या वृक्षात आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की सकाळी 4 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत पिंपळ वृक्षात ब्रह्मदेव असतात. सकाळी 7 ते सकाळी 10:30 पर्यंत पिंपळ वृक्षामध्ये विष्णुदेव असतात. सकाळी 10:30 ते 12 पर्यंत पिंपळ वृक्षामध्ये पितरांचे अस्तित्व असते. म्हणून तरी श्राद्ध पक्षामध्ये आपण पितरांना 10:30 ते 12 या वेळेत घास ठेवत असतो. 12 वाजल्यापासून 1:30 वाजेपर्यंत पिंपळ वृक्षामध्ये आहूत असतात. आहूत कोणाला म्हणतात? तर जे गर्भातच मरण पावलेत किंवा जे कुमार अवस्थेत मरण पावलेत किंवा ज्यांचे लग्न होण्याआधीच वारलेत, मरण पावलेत, अशांना आहूत म्हणतात. 1:30 वाजल्यानंतर पिंपळावर प्रेतांचा वास असतो. <clears throat> त्यामुळे दुपारी पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा घालू नये. संध्याकाळी 4 नंतर 7 वाजेपर्यंत पिंपळ वृक्षात शंकर देवांचा वास असतो. म्हणून संध्याकाळी पण पिंपळाला प्रदक्षिणा घालू नये, कारण आपण शंकर देवांना पिंडीला जे महादेवांचं लिंग असतं त्याला अर्धीच प्रदक्षिणा घालतो. संध्याकाळी 7 वाजल्यापासून 9 वाजल्यापर्यंत पिंपळ वृक्षामध्ये कुबेर देवांचा वास असतो आणि 9 वाजल्यानंतर पिंपळावर प्रेतांचा निवास असतो. म्हणून पिंपळाला प्रदक्षिणा सकाळी 10 ते 10:30 पर्यंतच घालावी. पिंपळाची पूजा रविवारी करू नये, कारण संपूर्ण दिवसभर पिंपळ वृक्षात दरिद्रतेचा वास असतो. रविवारच्या दिवशी भगवान विष्णूंनी रविवार या दिवसाचे दरिद्रतेला पिंपळावर राहण्याचे वरदान दिलेले आहे. <clears throat> म्हणूनच घराच्या भिंतीवर वगैरे आलेला जो पिंपळाचा वृक्ष असतो, छोटेसे रोपटे असते, ते रविवारी काढावे. म्हणूनच ज्योतिषीय उपायांमध्ये शनिवारी पिंपळाची पूजा करण्याची, सेवा करण्याचे उपाय दिले जातात. पुराणकथांमध्ये महर्षी पिप्पलादी ऋषींच्या पिंपळ वृक्ष आणि शनी या कथेमध्ये सुद्धा पिंपळ वृक्षाचे म्हणजे पिप्पलादी ऋषी जे आहेत त्यांना पिंपळ वृक्षाने, त्या वृक्षाने भरणपोषण केलेले आहे. त्याबद्दलची कथा आपण पुराणामध्ये ऐकतो. त्रेतायुगामध्ये भयंकर दुष्काळ जेव्हा पडलेला असताना कौशिक मुनींनी परिवाराच्या भरणपोषणासाठी आपले राहते घर त्यांना सोडावे लागले होते. आपल्या परिवारासोबत अन्यत्र फिरताना सगळीकडेच दुष्काळ असल्यामुळे त्यांनी परिवाराची भरणपोषण करणे त्या ऋषींना कठीण झाले. त्यानंतर खूप दुःखी अंतकरणाने त्यांनी आपल्या एका पुत्राला रस्त्यातच मध्येच एकट्याला सोडले व ते इतर ठिकाणी निघून गेले. आणि बालकाला भुकेने किंवा तहानेने व्याकुळ झालेले असताना त्याला एक पिंपळाचे मोठे झाड दिसले. त्या मुलाला जवळच पाण्याचे छोटे कुंडही दिसले. त्या मुलाने आपली भूक थांबवण्यासाठी, शमविण्यासाठी पिंपळाची कोवळी पाने खाल्ली व तेथीलच थोडे पाणी प्यायला. अशाच प्रकारे रोज पिंपळाची कोवळी पाने खाऊन आणि पाणी पिऊन त्याने आपली तपश्चर्या सुरू ठेवली. एक दिवस नारद मुनींनी त्या मुलावर नारद मुनींची दृष्टी पडली तेव्हा त्या मुलाने त्यांना विनम्र अभिवादन केले, नमस्कार केला. एवढ्या विपरीत परिस्थितीत मुलाची विनम्रता बघून नारद मुनी त्याच्यावर खुश झाले आणि त्यांनी त्या मुलावर यथोचित संस्कार करून त्याला वेदांचे शिक्षण दिले व ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्रही दिला. तो मुलगा वासुदेवाच्या मंत्राचा जप तप करतच राहिला. नारद मुनीही काही दिवस त्याच्याच बरोबर राहिले. एक दिवस त्या मुलाच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली म्हणून त्याने नारद मुनींना विचारले की एवढ्या छोट्या वयात मला माझ्या मातापित्यांपासून दूर का बरं राहावे लागले? मला एवढे कष्ट का बरं भोगावे लागले? तुम्ही मला संस्कारित करून ब्राह्मण दीक्षा दिली तर मला एवढे कष्ट का भोगावे लागले याचीही तुम्हाला माहिती असेलच, तर कृपया त्याबद्दल मला थोडी माहिती द्या. त्याचवेळी नारद मुनींनी त्या बालकाचे नामकरण केले व त्याला सांगितले की शनिग्रहांचा जी संथ चाल आहे, म्हणजे पूर्ण जगात दुष्काळ जो पडलेला आहे, दुष्काळाच्या छायेमध्ये संपूर्ण जग जे आहे, तसेच शनिदेवांच्या प्रभावामुळे, साडेसातीमुळे तुला इतक्या यातना, कष्ट सहन करावे लागत आहे. हे ऐकल्यानंतर तो बालक अत्यंत क्रोधी बनला व त्याने शनिदेवांना त्याच्या तपसाधनेने जमिनीवर, पर्वतावर जोरात आपटले. त्यामुळे शनिदेव अपंग झाले. शनीची ही दुर्दशा बघून नारद मुनींना हसू आले आणि त्यांनी शनिदेवांची ही दशा बघण्यासाठी सर्व देवी देवांना बोलावले. तेव्हा सर्व देवी देवतांनी त्या बालकाला शांत केले व सांगितले की नारद मुनींनी हे तुझे नाव पिंपळाच्या झाडाने तुझे रक्षण केल्यामुळे ठेवलेले आहे. याच नावाने संपूर्ण जग तुला ओळखेल. जो पण व्यक्ती शनिवारी पिप्पलाद मुनींचे नाव घेऊन पूर्ण श्रद्धेने ध्यानपूर्वक पिंपळाच्या झाडाची सेवा करेल त्या व्यक्तीला शनिग्रहाच्या पीडेचा त्रास होणार नाही, त्याला सर्व कष्टांपासून सुटका मिळेल, त्या व्यक्तीला संतान सुख पण मिळेल, असे वरदान दिले. ब्रह्मदेवाने पिप्पलादी मुनींना शनी ग्रहांच्या शांतीसाठी पूजाव्रताचे विधिविधान सांगितले आणि धाराशाही पडलेल्या शनिदेवांच्या त्यांच्या स्थानावर प्रतिष्ठित करण्याचे सांगितले. पिप्पलाद मुनींनी ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि संपूर्ण जगाला शनेश्वर विधी सांगितला, ज्यामध्ये पिंपळाच्या झाडाची सेवा करणे ही विधी येते व लोकांचे त्यामुळे कल्याण होते. त्यामुळेच आपणही पूर्ण व्हिडिओ जर ऐकला असेल तर पिंपळाच्या झाडाची सेवा करावी, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा, मंत्रजप करावा, त्यामुळे आपल्या आयुष्याचे कल्याण होईल. धन्यवाद.